श्री स्वामी समर्थ. राम मंदिर अयोध्या येथून घरी आलेल्या अक्षतांचं नक्की काय करायचं? अयोध्येतून देशातील गावगावात, घराघरात प्राणप्रतिष्ठेचे आवतन म्हणून अक्षता पाठवण्यात येत आहेत. या अक्षता भाग्यवृद्धीच्या दृष्टीने मूल्यवान असल्याचे कासगंज तीर्थक्षेत्र सोरो येथील ज्योतिषाचार्यांनी म्हटले आहे. हळदीत रंगवलेले तांदूळ देऊन निमंत्रण देण्याची प्राचीन भारतीय परंपरा आहे. हिंदू धर्मात कुठलेही पवित्र कार्य अक्षतेशिवाय पूर्ण होत नाही. अयोध्येच्या अवतनाच्या अक्षता लाल रेशमी कापडात बांधून तिजोरीत ठेवावेत. तांदूळ शुक्रग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. शुक्रग्रहापासून धन, वैभव, लक्ष्मी तसेच सर्व प्रकारची भौतिक सुखे प्राप्त होतात, असे ज्योतिषाचार्यांचे म्हणणे आहे. असे केल्याने मंगळ आणि चंद्र दोन्ही ग्रह सक्रिय होतील व लक्ष्मी योग निर्माण करतील. अक्षतांसह खीर बनवून त्याचा प्रसाद ग्रहण करणेही भाग्योदय करणारे ठरेल. शुभ कार्यासाठी निघताना अक्षता मस्तकावरील टिळ्यात लावणेही लाभदायक ठरेल. मस्तकावर टिळा लाभ म्हणून लावता येतील. रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं निमंत्रण म्हणून आलेल्या तांदळाचं विशेष महत्त्व आहे. ते शुभाची निशाणी आहे. त्यामुळे शुभ कार्यासाठी घरातून बाहेर पडताना या अक्षता टिळा म्हणून डोक्यावर लावता येऊ शकतात. असं केल्याने ठरवलेले काम सहजपणे पूर्ण होईल. ज्या कुटुंबामध्ये नव्याने विवाह सोहळा झाला असेल त्या कुटुंबातील वधूवर पहिल्यांदा जेवण बनवताना या तांदळाचा वापर करू शकता. असं केल्याने घरात सुख समृद्धी येईल. तिजोरीमध्ये ठेवावेत तांदूळ. हे तांदूळ शुक्रग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे शुक्रग्रहापासून धनवैभव, लक्ष्मी, समस्त भौतिक सुखसुविधा प्राप्त होतात. त्याचा लाभ घेण्यासाठी तांदूळ लाल रेशमी वस्त्रात बांधून आपल्या तिजोरीत ठेवले पाहिजेत. असं केल्याने मंगल आणि चंद्र दोन्ही सक्रिय होऊन लक्ष्मी योग निर्माण करतात. या अक्षता तुम्ही घरातील देवाऱ्यातही ठेवू शकता. तसेच तुम्ही अयोध्येला जातानाही त्या आपल्यासोबत घेऊन जाऊ शकता. जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत या अक्षता आपल्या देवघरामध्ये सांभाळून ठेवायच्या आहेत. प्रभू श्री रामचंद्रांचं स्वरूप म्हणून त्यांचे नित्य पूजन करायचं आहे. जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा या अक्षता सोबत घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणावरती समर्पित करायच्या आहेत. ज्योतिषाचार्यांच्या मते राम मंदिरातून आलेल्या तांदळाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापने दिवशी या तांदळांची खीर बनवता येईल. त्यानंतर ही खीर कुटुंबासह प्रसाद म्हणून ग्रहण करता येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.